टाणटाणान आला रविवार, चला मग काय, हा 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 हा, बनवू चिकन. हा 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 हा. मित्रांनो, फ्रेश असं चिकन सोबत आजच्या रेसिपीमध्ये मस्तपैकी कलेजी मिळाली आहे. त्या अनुषंगाने मस्त फर्स्ट क्लास आपण योग्य पद्धतीने चिकन धुवून काढूया. आणि आजही हड्डे हड्ड्यांचेच पीस विशेषत्वाने आणले आहे, कारण मला हड्डी हड्डीचेच पीसेस आवडतात आणि छान पद्धतीने त्याला शिजवायचे आहे. त्याचबरोबर मग आपण व्यवस्थितरित्या त्याला दोनदा दोनदा धुवून घेऊया. मस्तपैकी चरबी चरबी मी बाजूला काढत असतो, कारण मला चरबी आवडत नाही. आणि एक पावशेर आणलं आहे एका व्यक्तीसाठी, त्यामध्ये मस्तपैकी एक 15 एक पीसेस आले आहेत आणि बारीक बारीकच कट करून आणलेत. तुम्ही छान पद्धतीने बघू शकता की किती सुंदररित्या दिसतंय ते आणि तुमच्याही आत्ताच तोंडाला पाणी सुटलं असेल. त्याआधी एकदा परत सांगतो की चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण नवनवीन व्हिडिओ ह्यावर तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. तत्पूर्वी धुया दुसऱ्यांदा. आणि तुम्हाला तर माहिती आहे की चिकन धुण्याच्या 2-4 पद्धती आहेत. कोणी मिठाने धुते, कोणी हळद मिठाने धुते, कोणी लिंबूने सुद्धा धुते, पण आपण तसे काहीच करत नाही. आपण फ्रेश पाण्यानेच व्यवस्थित धुतो आणि त्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपण धुवून टाकलं आहे. त्यामुळे मधात सांगितलं ते की तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, मागील व्हिडिओ बघा, वेगवेगळ्या रेसिपीज बघून घ्या. चिकनच्याच आपल्या 3-4 रेसिपी आहेत. त्यानंतर गावरान मटनची रेसिपी आहे. त्याचबरोबर आपण बनवलेला आहे अंडा भुर्जी 2 वेगवेगळ्या पद्धतीने, अंडा पाव पण बनवलेला आहे. आणि आहा हा, फ्रेश असं चिकन मस्तपैकी धुवून रेडी आणि ठेवलं आहे बाजूला. त्यानंतर आपण मस्तपैकी त्याच्यासाठी व्यवस्थित असा कांदा कापून घेऊया. आज आपल्याला कांदे जे मिळाले आहेत ते मोठे मोठे आहेत, त्यामुळे आपण दरवेळेस जे 4-4 5-5 कांदे वापरतो, यावेळेस आपण 3.5 कांद्यामध्ये मस्तपैकी त्याला शिजवू. त्यामुळे आपण घेतले आहे 3 असे कांदे, जे की करणार नाही वांदे. आणि कांद्याचा रेट किती असू द्या, पण तुम्ही कांदे टाकताना काय म्हणतात त्याला, कुचकारा किंवा कंजूसकी करू नका. शब्दच आठवत नव्हता. असो असो असो.
तर मग घेतले आपण कांदे आणि मस्तपैकी त्या कांद्यांना घेऊ बारीक कट करून. तर मग चला मित्रांनो, मस्तपैकी कांदे घेऊया कापून. कांदे कापताना मित्रांनो तुम्हाला मी नेहमीच सांगतो की कांदे कापताना एकदम बारीक कांदे कापा, कारण जर तुम्ही बारीक कांदे कापले नाहीत तर काहीच फायदा होणार नाही. आपल्याला तो कांदा संपूर्णपणे त्याच्यामध्ये विरघडला पाहिजेत, त्याचसाठी आपण अट्टाहास करतो. आता मी वापरताना कटर का वापरतो की आपला कांदा आपल्याला एकदम बारीक कापता आला पाहिजे. तुम्ही बघू शकता की मी एकदम बारीक कांदे कापतो, म्हणून कटर वापरा किंवा चाकू जरी वापरला, सुरी वापरली तरी तुम्ही असं लक्षात ठेवा की आपल्याला एकदम बारीक ज्या मिसळमध्ये कांदा खातोय तसाच कांदा आपल्याला कापता आला पाहिजे. आणि तुम्ही बघत आहे की मी त्याच सारखा कांदा कापतो आहे, कारण आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे संसाधनांचा अभाव, आपल्याला मिक्सर नाही आहे. मिक्सर नसल्याकारणाने आपण जर तुमच्याकडे मिक्सर असेल तर तुम्ही हा कांदा मस्तपैकी बारीक करू शकता मित्रांनो, आणि आपल्या ग्रेव्हीमध्ये तुम्ही वापरू शकता. परंतु आपल्याकडे मिक्सर नसल्याने आपण नेहमीच असा कांदा वापरतो. चला तर मग घेऊ मेन प्रोसेसकडे. मस्तपैकी कांदा देऊ टाकून याच्यामध्ये, जो की करणार नाही आपला वांदा. कांदा टाकण्याच्या दोन पद्धती आहे. एक तर तुम्ही असा भाजू शकता अर्धा आणि नंतर त्याच्यात तेल टाकू शकता, किंवा मग आधी तेल टाकून त्याच्यामध्ये कांदा टाकू शकता. पहिली प्रोसेस जी आहे त्याच्यामध्ये तुमचं तेल वाचेल, दुसऱ्या प्रोसेसमध्ये तुमचं तेल जास्त जाईल. हा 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 हा, त्यामुळे आपल्याला वाचवायचं तेल, त्यामुळे आपण हा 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 अशा पद्धतीने अर्धा कांदा याच्यामध्ये होऊ देऊ. अर्धा कांदा झाल्यानंतर टाकू तेल आणि तेल टाकल्यानंतर होईल त्या सगळ्यांचा मेल. मग छान पद्धतीने त्याला अर्धा तो कांदा आणि अर्धा कांदा असा 5 मिनिटामध्ये आपला कांदा मस्तपैकी होऊन जाईल. जो की आपण जर एक त्याची फोड काढून बघितली तर कचरकचर लागणार नाही. कचरकचर लागला नाही म्हणजे याचा अर्थ समजून जायचं की तुमचा कांदा व्यवस्थितरित्या झाला आहे. मग त्यामध्ये आपण आपली बाकीची प्रोसेस करण्यासाठी घेऊ शकतो. तत्काल टाकूया हळद. हळद मस्तपैकी आपण, हळद नाही, हळद नाही, हा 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 टाकूया आपलेच मस्तपैकी पीसेस. आणि ते पीसेस टाकल्यानंतर मग हा हा मस्तपैकी हळद त्याच्यात मिक्स होईल आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं अर्ध चिकन हे तेलात मस्तपैकी रोस्ट होईल. आणि तुम्ही बघू शकता की कमालीचं रोस्ट होत आहे. चमचा फिरवत राहायचा, फ्लेम मोठी ठेवायची आणि चालू द्यायचं, चालू द्यायचं. तर मध्ये आपण टाकत आहेत मीठ, कारण मीठ आबीट ठेवतंय आपलं, त्यामुळे आपण टाकलं मीठ आणि मस्तपैकी चालू द्या, चालू द्या, चालू द्या. एक 5-1 मिनटं मस्तपैकी त्याला होऊ द्या आणि थोडंसं पाणी टाकून परत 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 त्यांचं हा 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 थोडं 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 पाणी टाकून आपण आता फ्लेम उच्च ठेवून मस्तपैकी ते टाकूया शिजायला. एक नंबर, एक नंबर, एक नंबर होत आहे सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर मग आपण बघू शकता कसं चिकन उकड्या फोडते आहे. ठेवूया त्याच्यावरती मस्तपैकी झाकण आणि तोपर्यंत मग आपले बाकीचे कामं करण्यासाठी आपण रेडी. तत्पूर्वी आपण मग घेऊया मसाला करायला हा मस्तपैकी एव्हरेस्ट मसाला एक पुडी. त्यानंतर घेऊया कांदा लसण मसाला अंबारीचा एक पुडी पाचवाली. त्यानंतर आपण घेऊया मस्तपैकी त्याच मसाला झाल्यानंतर मिरची पावडर आणि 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 हा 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 अंबारीचे धनिया पावडर. थोडीशी तिखट कमी पडले तर आपण थोडंसं तिखट त्यामध्ये ॲड करू. आणि मग झाला मसालाच झाला तुमचा, बाकी काहीच वापरायचं काम नाही. हे मस्तपैकी वापरलं आणि एक शेवटचं जे राहिलं आपलं ते जिंजर गार्लिक पेस्ट, बस तुमचा मसाला झाला मित्रांनो. काही एक्स्ट्राचं वापरण्यात काम नाही. काजू नाही तर बदाम नाही तर गोडंबी नाही तर खोडंबी नाही. मस्तपैकी याला आता ही प्रोसेस मी सांगताना सांगतो की हा मसाला असाच घ्यायचा आहे तुम्हाला. जर तुम्ही हा कोरडा मसाला टाकणार तर तुमचं जे आहे म्हणजे जी हा हा चिकन शिजलं आहे वाटते. ओ हो हो हो, मस्तपैकी फर्स्ट क्लास. आत्ताच उकड बघून तोंडाला पाणी सुटलं आहे, तुमच्या पण सुटलं असेलच. एक नंबर शिजली आहे, एक नंबर चेक केलं आहे. हा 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 हा. आणि मग त्याला घेऊ आपण काढून. तर सांगायचा काय मुद्दा की मसाला मस्तपैकी तुम्ही पाण्यात थोडासा मिक्स करूनच घ्या, कारण तुमचा मसाला तसा तो जर डायरेक्ट टाकला तर तुमच्या भाजीवर तर्रीच येणार नाही, कारण तो मसाला त्याच्यामध्ये शिजताना जळतो. आणि आत्ता घेऊ आपण मस्तपैकी आपला गोळा करायला. हा हा, काय बनतंय, एक नंबर, एक नंबर होणार म्हणजे एक नंबर होणार. मित्रांनो, शेअर करायला विसरू नका. झपाट्यात आणि होऊन जाऊ द्या रविवारच्या रविवार चिकन टक्काटक. आणि आता गोळा होत आहे मस्तपैकी. थोडं पाणी टाकत राहायचं, थोडं गोळा करतानाही हीच पद्धत वापरा. बरेचसे लोक काय करतात की गोळा असा टाकतात आणि ते सगळं मटेरियल तेलामध्ये जास्त वेळ जळू देतात, तर ते सगळं जळून जाते, त्याचा काही फायदा होत नाही.
असंच थोडं ग्रेव्हीत असंच मस्तपैकी रस्सा, रस्सा, रस्सा आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी पीसेस. आता जर तुम्ही असंच थोडंफार 5-1 मिनटं होऊ दिलं तर झालं तुमचं सुक्कं चिकन. डोक्याला ताणच नाही. असंच सुक्कं चिकन झालं की घ्यायचं प्लेटमध्ये आणि बसायचं जेवायला. पण आपल्याला बनवायचा रस्सा आणि आपलं कसं खायचं आहे कुस्करून, आपल्याला कुस्करून खायचं आहे, त्यामुळे अंदाज वर्तवून आपण त्या हिशोबानं आपण पाणी ओतलं आहे. आणि पाणी ओतल्यानंतर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने मस्तपैकी वरती असं तेल आलं आहे आणि त्यालाच काय म्हणतात, तर्रीवाला रस्सा, जो की नागपूर ह्या भागात मस्तपैकी ओढल्या जाते. मित्रांनो, मी बऱ्याचसा वेळ सांगतो की सूप तुम्ही काढू नका, कारण सगळ्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या सगळ्या सूपामध्येच आहेत. आणि मग कोथिंबीर टाकलं आहे छान पद्धतीने आणि फिरूयात त्याला गतका येण्याची तयारी होईपर्यंत. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं आहे की गोळा करण्याची जी पद्धत आहे ती तशीच आहे. ओला गोळा, सुका गोळा टाकला तर हे जी संपूर्ण तुम्हाला तर्री दिसते ती तर्री येतच नाही मित्रांनो, तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीही. आणि मग घेतलं आहे आपण खाली आणि मस्तपैकी बघू शकता की काय भाजी झाली आहे. मित्रांनो, आपण मस्तपैकी आपला कांदा कापण्याची एक वेगळी पद्धत आहे. तो तोंडी लावायला कांदा आपण मस्तपैकी असा कापतो, cut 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 cut. आणि तो कापल्यानंतर त्याच्यामध्ये फर्स्ट क्लास आपण टाकतो मीठ आणि लिंबू पिळतो. मस्तपैकी अशा त्याच्या बारीक बारीक फोड करतो, कारण मस्त लागतो तो कांदा हॉटेलप्रमाणेच. आणि तुम्ही बघू शकता की मी तेच प्रोसेस फर्स्ट क्लास करतोय. आता त्याच्यावरती घेऊ आपण लिंबू पिळून आणि मग मित्रांनो बसूया चांगल्या पद्धतीने जेवण करायला. आहा हा, काय दणका आहे हा, एक नंबर. तोंडाला पाणी सुटणार म्हणजे सुटणारच ना हो. आणि मस्तपैकी मग आता कोचकरूया दोन चपात्या एक नंबर पद्धतीने. यो मिसून आणल्यात चपात्या आणि बघू शकता की फर्स्ट क्लास आता मी ते चुरतोय. मग कसं आहे, एक नंबर. एवढ्या सगळ्या प्रोसेसला मित्रांनो फक्त आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागला, पण असं जेवण होईल की नाही सटून, डोक्याला ताणच नाही. तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये जावा, तुम्हाला हॉटेलमध्ये पण असा मेनू मिळणार नाही. तर मग मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद पुन्हा एकदा. Thank you.